बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहरातील चंद्रभागा नदीपात्रात युवक बुडाला. भीमा नदीमध्ये बंधाऱ्याजवळ दोघेजण पोहायला गेल्यानंतर नदीमध्ये एक जण वाहून गेल्याची घटना बुधवारी दुपारी अडीचच्या सुमारास घडली आहे. विशाल संतोष धोत्रे, राहणार सरगम चौक, पंढरपूर असे बुडालेल्या युवकाचे नाव आहे. पंढरपुरातील अंबाबाई मंदिराच्या बाजूस भीमा नदीच्या पात्रातील कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यात पोहण्यासाठी विशाल धोत्रे हा युवक मित्रासह गेला होता. त्याने बंधाऱ्यातील पाण्यात उडी मारली, परंतु पाण्याचा अंदाज न आल्याने तो बुडाला आहे. विशाल धोत्रेला शोधण्याचे काम सुरू आहे.